कळमेश्वर हद्दीत गोंडखैरी बरड येथे अवैधरित्या सुरू असलेल्या मोहफुलांची गावठी दारू. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर हद्दीत गोंडखैरी बरड येथे अवैधरित्या सुरू असलेल्या मोहफुलांची गावठी दारू येथील दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोज शनिवारला अपर पोलीस अधीक्षक अनिल मस्के यांचे मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर विभाग सागर खर्डे, पोलीस ठाणे कळमेश्वर येथील मनोज काळबांडे व पोलीस स्टॉप तसेच स्थानिक गुन्हे शाखा नागपूर ग्रामीण यांनी गोंडखैरी बरड येथे अवैधरित्या सुरू असलेल्या मोहफुलांची गावठी दारू भट्ट्यांवर धाड टाकून मोठी कारवाई करण्यात आली. कारवाई दरम्यान एक पुरुष आरोपी तसेच 11 महिला असे एकूण 12 आरोपी यांचे घरामध्ये सुरू असलेल्या मोहफुलांची गावठी दारू भट्ट्यांवर सामूहिक धाड करण्यात आली. कारवाई दरम्यान नमूद आरोपीकडून मोहफुलांची गावठी दारू बनविण्याकरिता लागणारा साहित्य एकूण 7950 लिटर, किंमत 2,84,500 रुपये, मोहफुलांची गावठी दारू 620 लिटर, एकूण किंमत 62,000 रुपये, तसेच मोहफुलांची गावठी दारू बनविण्याकरिता लागणारे साहित्य घमिले, ड्रम, जलाऊ लाकूड, पाईप, एकूण किंमत 42,600 रुपये असा एकूण 3,89,100 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमूद 12 आरोपी हे अवैधरित्या मोहफुलांची गावठी दारू बनविताना व विक्री करताना मिळून आल्याने पोलीस निरीक्षक कळमेश्वर मनोज काळबांडे येथे त्यांचे विरुद्ध वेगवेगळे महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत 12 गुन्हे नोंद करण्यात आले. अपर पोलीस अधीक्षक अनिल मस्के तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर सागर खर्डे यांचे मार्गदर्शनाखाली नमूद दाखल गुन्ह्यांचा पुढील तपास पोलीस स्टेशन कळमेश्वर येथील पोलीस अधिकारी मनोज काळबांडे व पोलीस अंमलदार हे करीत आहे. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.